नमस्कार मित्रांनो, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. नदी म्हणजे फक्त वाहत जाणारा पाण्याचा रुंद प्रवाह नसून या निसर्गाची वेगवेगळी रूपं दाखवणारा प्रवाह असतो. नदीचं अंतरंग समजून घ्यायचं म्हणजे तिच्या विरुद्ध दिशेला प्रवास करायला लागतो आणि हीच संधी आम्हाला कोकणात मिळाली प्रसाद म्हणजेच कोकणी रानमाणसासोबत. खवणे समुद्र किनाऱ्याने पावसाळा संपला की समुद्र आणि नदीला पुढचे आठ महिने वेगळं केलेलं असतं. याला भाट पडणे असं म्हणतात. किनाऱ्यापासून नदीच्या आत जाताना खारफुटीचं जंगल लागतं. खोल पाणी उथळ होत जातं आणि जवळपास पंधरा मिनिटात आपण नदीच्या अंतरंगात येऊन पोहोचतो. आजूबाजूला मोठं उंच जंगल दिसायला लागतं. इथला निसर्ग टिकावा, जबाबदार पर्यटन व्हावं यासाठी प्रसाद कायमच आग्रही आहेच. पण आपण सर्वांनी सुद्धा फिरण्याचे नियम स्वतःला घालून मगच अशा निसर्गसंपन्न ठिकाणांना भेट देणं गरजेचं आहे. जर आपण हे करू शकत नसू तर घरी बसून व्हिडिओमार्फत तुम्हाला हे दाखवण्यासाठी आम्ही आहोतच. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही Marathi Kanya या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.